बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडेंवर आरोपांची शृंखला सुरू आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येतील आरोपी हे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं केली जाते. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबतचा निर्णय आता फडणवीसांच्या कोर्टात होणार आहे, असे संकेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेत. अजितदादांनी फडणवीसांच्या कोर्टात चेंडू टोलवल्यानंतर फडणवीसांनी या प्रकरणी मात्र कानावर हात ठेवलेत.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा फुटबॉल, राजीनाम्याचा चेंडू दादांकडून फडणवीसांच्या कोर्टात. फडणवीसांनी निर्णयाचा चेंडू पुन्हा दादांकडे टोलावला. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या निर्णयाचा फुटबॉल झाल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीचे नेते, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचा निर्णय Ajit Pawar घेतील असं काही दिवसांपूर्वी Devendra Fadnavis म्हणाले होते. त्यानंतर अंजली दमानिया यांनी कृषी विभागात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचे आरोप केले. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी चोहो बाजूंनी दबाव आलेला असताना अजित पवारांनी आता पुन्हा वेगळी भूमिका घेतली. मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis हेच मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय घेतील असं सांगत दादांनी फडणवीसांकडे चेंडू टोलावलाय.
अंजली दमानिया ताईंनी मला जी माहिती दिली ती मुख्यमंत्र्यांना दिलेलीच माहिती मला दिली, कारण ती माहिती घेतल्यानंतर मी त्याची सगळी पाहिली आणि त्याबद्दल माझं मुख्यमंत्र्यांशी नंतर बोलणं झालं. ते म्हणले दादा हीच माहिती त्यांनी मला दिली. आता जर राज्याच्या प्रमुखांना जी माहिती दिली तीच माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्याच्या संदर्भातलं काय करायचं त्याबद्दल शेवटी राज्याचे प्रमुख यांना त्यांनी आपण ठरवा असं.
अजित पवारांनी फडणवीसांच्या कोर्टात चेंडू टोलावल्यानंतर फडणवीसांनी या प्रकरणी कानावर हात ठेवले. Ajit Pawar काय बोललेत हे मी त्यांना विचारेन आणि नंतरच त्यावर बोलेन असं फडणवीसांनी सांगितलंय. पण मुंडेंच्या राजीनाम्याबाबत त्यांनी कोणतंही उत्तर देणं टाळलंय.
काल Ajit Pawar पुण्यामध्ये बोलले होते की धनंजय मुंडेंच्या संदर्भात जेवढी माहिती मला आहे तेवढीच माहिती मुख्यमंत्र्यांना आहे, त्यामुळे त्यांच्या बाबतचा निर्णय हे मुख्यमंत्री घेतील. मला जी माहिती आहे त्यानुसार काय तुम्ही निर्णय घेणार?
ते काय बोलले मला माहित नाही, ते काय बोलले त्यांना विचारेन आणि मग बोलेन. तुमच्या म्हणण्यावर मी बोलणार नाही.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा फैसला अजित पवारच करतील असं तटकरे म्हणाले.
इतर बाबीमध्ये उपमुख्यमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाने जे काही काल आपल्याजवळ संवाद करत असताना मत व्यक्त केलं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं असेल, तर शेवटी ते आज सरकारचं नेतृत्व करतायत, ते त्या संदर्भातले सक्षम आहेत निर्णय घ्यायला.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी Mahayuti तून दबाव वाढतोय. विरोधक सुद्धा तीच मागणी करतायत. अंजली दमानिया तर राजीनाम्यासाठी कारण म्हणून रोज एक एक प्रकरण बाहेर काढतायत. अशा वेळी राजीनाम्याचा निर्णय घेण्याऐवजी तो विषय टाळण्याकडेच Mahayuti च्या नेत्यांचा कल पाहायला मिळतोय. अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, पुणे.